पिंपरी चिंचवडमधले अनेक नेते, आमदार, खासदार झाले, पण त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात महापालिकेतून झाली बरं का. सध्याचे मावळचे खासदार असलेले श्रीरंग बारणे यांचं नेतृत्व महापालिकेतून पुढं आलं. पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार साली महापालिकेच्या स्थायी समिती अध्यक्षपदाच्या निवडणुकीनं तेव्हाचं राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं होतं. तेव्हा सत्ता होती राष्ट्रवादीची, त्याला फक्त दोनच वर्ष झाली. त्या निवडणुकीत राष्ट्रवादीची म्हणजे अजित पवार गटाची उमेदवारी श्याम वाल्हेकर यांना मिळाली, तर काँग्रेसकडून श्रीरंग बारणे उभे होते. सध्या शिवसेनेत असलेले बारणे तेव्हा काँग्रेसचे नेते होते. काँग्रेस, भाजप, शिवसेनेचे पाठबळ त्यांना होते. तब्बल बेचाळीस दिवस ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू होती. स्थायी समितीचे सोळा सदस्य होते. अध्यक्षपदासाठी मत मतं आवश्यक होती नऊ. गंमत म्हणजे त्यावेळी तीन वेळा तीन वेगवेगळ्या दिवशी मतदान झालं होतं, कारण प्रत्येक वेळी वाल्हेकर, बारणे यांना प्रत्येकी आठ मतं मिळायची. अखेर महापालिकेच्या सभेत म्हणजे सर्वसाधारण सभेत मतदान घ्यायचं ठरलं. त्यासाठी एकोणऐंशी नगरसेवक मतदान करणार होते. तेरा एप्रिल दोन हजार दिवशी ही ऐतिहासिक निवडणूक पार पडली. केवळ एका तासात मतदान आटोपलं. बारणे यांना चाळीस तर वाल्हेकर यांना एकोणचाळीस मतं मिळाली. केवळ एका मतानं बारणे निवडून आले. महापालिकेत राष्ट्रवादीचं प्राबल्य असताना गटबाजीमुळे पक्षाचा पराभव झाला. राष्ट्रवादीच्या नाराजांनी बारणेंना छुपी मदत केली. विशेष म्हणजे या निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख, उद्धव ठाकरे, गोपीनाथ मुंडे यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग राहिला होता. तर ही निवडणूक एका मतानं निवडणूक जिंकल्यामुळं बारणे कसे खासदार झाले आपण पाहिलंच. हा किस्सा आपला कसा वाटला आपण लाईक कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.